लोकांवर भ्याड हल्ला करणाऱ्याचा, या परिसरातील गोरगरीब लोकांवर अन्याय करणाऱ्याचा.
संगमनेर तालुक्यातील Mirpur Lohare गावातील शेतकरी अनिल गणपत आहेर वय 47 यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याला आठवडा उलटूनही आरोपी फरार असल्याने ग्रामस्थांचा संताप आज निषेध सभेतून उफाळून आलाय. आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी दुपारी आवजीनाथ मंदिर परिसरात ग्रामस्थांची जाहीर निषेध सभा पार पडली आहे. या सभेत सामाजिक कार्यकर्ते विश्वास मुर्तडक, ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, चंद्रकांत करपे, सूर्यभान गोरे, उत्तम आहेर यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत साधा शेतकरी जीवन मरणाशी झुंजतोय, पण आरोपी मोकाट फिरत आहे. पोलिसांनी तातडीने दीपक पोकळे गँगवर कठोर कारवाई करून दहशत संपवावी अशी मागणी केली आहे. सभेत बोलताना गावकऱ्यांनी दीपक पोकळे याला तात्काळ अटक करावी अशी ठाम मागणी केली आहे. दरम्यान संगमनेर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास जलद गतीने सुरू असल्याचं सांगत लवकर आरोपींना अटक केली जाईल अशी माहिती दिली आहे.
खरं तर या महाराष्ट्राला गृहमंत्री आहे की नाही असेच एक मोठा प्रश्नचिन्ह उभं राहतोय. गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतो आहोत की राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, अत्यंत लयाला गेलेली आहे. आपण जर बघत असेल तर या राज्यामध्ये खून, दरोडे, बलात्कार असे विविध प्रकारचे गुन्हे सर्रासपणे रोज घडतायत. काल जर आपण बघितलं असेल तर त्र्यंबकेश्वर नाशिक येथे पत्रकार बांधवांना देखील मारहाण झालेली आहे. सर्वप्रथम आम्ही या राज्याचा एक सर्वांचा निषेध नोंदवतो की कायदा सुव्यवस्था आज सगळी लयास गेलेली आहे, तिच्याकडे लक्ष द्यायला हवं. आज आपण जर बघत असेल तर या Mirpur Lohare या गावामध्ये एक सर्वसामान्य कुटुंब राहतं, जे शेतकरी बांधव आहेत, ज्याच्यामध्ये जिथे आपण जर बघितलं असेल तर या शेतकरी बांधवांवर केवळ आणि केवळ दहशत निर्माण करण्यासाठी कोणी दीपक पोकळे हा एक सराईत गुन्हेगार आहे, त्यांनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. याच्यामध्ये जर बघितलं असेल तर आहेर असतील किंवा साळवे असतील यांच्यावर विनाकारण त्यांना येऊन मारहाण केली, त्यांना अतिशय निकृष्ट आपण जर बघितलं असेल तर जबरदस्त मारहाण झालेली आहे. त्या दीपक पोकळेचा जर आपण इतिहास बघितला तर याच्यावर विविध ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यावर खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे, दरोडे घालणे असे विविध प्रकारचे गुन्हे दाखल असताना देखील याच्यावर पोलीस यंत्रणेने आजपर्यंत मकोका अंतर्गत का कारवाई केली नाही, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उभा राहतोय. आता मी माहिती घेत असताना असं कळलं की त्या गुन्हेगाराने सर्वप्रथम पोलिसांना देखील मारहाण केलेले आहेत. याचा तर एक मला शॉकच बसला की जर एक पोलीस यंत्रणेवर मारहाण होते आणि तरी या दीपक पोकळे सारख्या आरोपीवर जर कारवाई होत नसेल तर मग सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्न उभा राहतो. आपण जर बघितलं असेल तर आज आपण जर बघितलं तर ह्या चौकामध्ये त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, या गरिबावर मोठमोठे हत्यारं काढून त्याच्यावर मारहाण केली आणि याला जर कोणी कुठला राजकीय पुढारी पाठीशी घालत असेल तर याचा निषेध नोंदवून या राजकीय पुढाऱ्यांचं देखील एक चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. असं इथं आल्यानंतर कळतंय की काही राजकीय पुढाऱ्यांचा याला पाठबळ आहे. त्यांनी जेव्हा मारहाण केली तेव्हा राजकीय पुढाऱ्यांचे नावं घेतले की आमच्या पाठीमागं आमचे बाप आहेत, आमच्या पाठीमागं या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा कोणी असेल, जे राजकीय पुढारी असेल याच्यात जर सहभागी असेल यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे.
आज अशा ज्या आरोपी असतील यांच्यावर MPD act असेल किंवा मकोका असेल याच्यानुसार कारवाई झाली पाहिजेत. आणि त्याच पद्धतीने या साळवेवर जो मारहाण झालेला आहे या साळवेसारखा ग्रस्त आज बाहेर येऊन फिर्याद द्यायला घाबरतोय. त्याच पद्धतीने एक कोणी सोमवंशी कुटुंब होतं ज्याला मारहाण करून हे गाव सोडण्यास भाग पाडलेलं आहे. अनेक जण याच्या दहशतीखाली आहे, अनेक महिला बाहेर निघायला देखील घाबरत आहेत. तर ह्या अशा जो सराईत गुन्हेगार आहे याच्यावर पोलिसांनी सुमोटो ॲक्शन घ्यायला हवी. जिथे साळवेसारखे काही लोक जर पुढे येत नसतील त्यांच्या वतीने यांनी फिर्याद नोंदवायला हवी, यांचे जबाब घ्यायला हवेत आणि त्या समोरच्यावर MCOC नुसार तसेच ॲट्रॉसिटीनुसार कारवाई करण्यात यावी. जर ती कारवाई झाली नाही तर आणि त्या आरोपीला लवकरात लवकर जर अटक झाली नाही तर आम्ही त्यांना बुधवारपर्यंत अल्टिमेटम देतोय. जर बुधवारपर्यंत हे सराईत गुन्हेगारांना जर अटक झाली नाही तर गुरुवारी आम्ही सर्व रस्त्यावर उतरून संगमनेर येथे मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू आणि त्या रस्ता रोको करू. याचं सर्वस्व जबाबदारी ही संबंधित राहील, याची यावेळेस त्यांनी नोंद घ्यावी. चौकामध्ये येऊन सामान्य जनतेवर अन्याय करतो, अत्याचार करतो, खंडणी गोळा करतो, त्याचबरोबर सर्व लोकांदेखता धमक्या देतो की तुम्ही जर माझं नाव घेतलं, माझ्या विरोधात जर फिर्याद दिली तर मी या तुमच्या आया बहिणींवर सुद्धा बलात्कार करायला मागे पुढे पाहणार नाही, यांना रस्त्याने शाळेत सुद्धा जाऊ देणार नाही, अशा पद्धतीच्या धमक्या हा आरोपी देतो आणि या आरोपीला काही राजकारणी पाठीशी घालतात. त्याच्यामुळे या प्रकरणाची लवकरात लवकर चौकशी होऊन या आरोपींना अटक झाली पाहिजे आणि या आरोपींवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
दीपक पोकळे हा अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून ह्या भागातील गोरगरीब लोकांवर अन्याय करत आहे आणि ह्या पूर्ण परिसर त्याच्या दबावाखाली पूर्णपणे या ठिकाणी दहशतीखाली हा या भागातील सर्व परिसर झालेला आहे. मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती केलेली आहे, त्या 9 दिवस झाले ह्या व्यक्तीला त्यांनी मारहाण केली, पण पोलिसांना अद्याप हा गुन्हेगार सापडलेला नाही. या गुन्हेगारावर अनेक गंभीर गंभीर गुन्हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि एवढं सगळं असताना पोलीस प्रशासनाला का सापडत नाही हा एक आमच्या समोर मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा सुद्धा निषेध केलेला आहे. जर अनेक वर्षापासून ह्या भागावर एखादा व्यक्ती दहशत करतो.
दीपक पोकळे हा खूप भयानक गुंड आहे आणि तो पूर्ण इथं 200 लोक होते, त्या एवढ्या 200 लोकांसमोर तो असं म्हटला की मी एकेकाच्या घरामध्ये घुसून तुमच्या आया बहिणी बाहेर काढीन. त्या आरोपीला पटकन लवकरात लवकर काहीतरी त्याच्या शिक्षा मिळाली पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आणि आमच्या भाऊजींवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा काहीतरी तुम्ही निर्णय लावा अशी कळकळीची विनंती आमची. म्हणजे तो फरारी आरोपी दीपक पोकळे हा खूप भयानक गुंड आहे आणि तो पूर्ण इथं 200 लोक होते, त्या एवढ्या 200 लोकांसमोर तो असं म्हटला की मी एकेकाच्या घरामध्ये घुसून तुमच्या आया बहिणी बाहेर काढीन. त्या आरोपीला पटकन लवकरात लवकर काहीतरी त्याच्या शिक्षा मिळाली पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आणि आमच्या
माझ्या मुलाची अशी अशी घटना इथं घडलेली आहे गावात. तर माझ्या मुलावर जो अत्याचार झाला आहे त्याच्याबद्दल जास्तीत जास्त पोलीस स्टेशनकडून किंवा कायद्याकडून सुव्यवस्था येऊन आणि सर्वात जास्तीत जास्त कठोर कारवाई व्हावी अशी माझी पोलीस स्टेशनला सुद्धा आणि सगळ्या काय याला सुव्यवस्थेला विनंती आहे. आरोपी जर 2 दिवसात पकडला गेला नाही तर आम्ही 2 दिवसात पुन्हा आंदोलनाची तयारी करू.
मी संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने आमचे PI साहेब बाहेर असल्या कारणाने त्यांचं प्रतिनिधित्व करत आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी जो काही प्रकार झाला त्याच्या विरोधामध्ये जो आरोपी होता त्याच्या विरोधात आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि गेल्या 8 दिवसापासून त्याचा आपण कसोशीने शोध घेत आहोत. मी स्वतः PI साहेब व इतर आमचा स्टाफ तसेच इतर अधिकारी तुमच्या गावात मिरपूर आणि लोहारे या गावातील जे काही आमचे जे काही माहितीतले लोक आहेत त्यांची मदत घेऊन आम्ही काय शोध घेत आहोत त्या लोकांना ती माहिती आहे आणि हा तपासाचा भाग असल्या कारणाने सर्व गोष्टी काही उघडपणे सांगता येत नाही. व्यासपीठावरती जेवढे जमलेले मान्यवर आहेत प्रत्येकाने आपले आपले विचार मांडलेले आहेत. विचार मांडणे आणि प्रत्यक्षात काम करणे याच्यामध्ये थोडा फरक आहे. जे नवीन 2023 पासून जे नवीन सेक्शन अप्लाय झालेलं आहे, पूर्वी जे भादवी होतं आता त्याच्यामध्ये BNS section म्हणून आलेला आहे, त्याच्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आज सुद्धा आमचे सिनियर PI साहेब प्लस 2 टीम ह्या बाहेर गेलेल्या आहेत आरोपीच्या शोधाला. आणि जो आरोपी आरोप करतो त्याच्यावर आरोप असतात आणि सिरियस ऑफेन्स आहे, काही साधा नाही आणि तो काय असा बसून राहणार नाही, तो नेहमी आडीच घडत चालणार असतो आणि ते आडीच घडत सुद्धा पोलिसांना पार करून त्याच्यापर्यंत पोहोचावं लागतं. त्याचे फोन्स, इतर जे टेक्निकल गोष्टी आहेत, इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा सगळा अभ्यास करून तुम्हाला ही शाश्वती देतो की या नजीकच्या काळात 100% त्याला अटक होणार आहे. त्या नोंदवून घ्यायला तयार आहोत आणि जेवढी सिरियस कारवाई होणार. आणि तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो का आमचे जे PI साहेब आहेत हे आता जस्ट बदलून आलेले आहेत. ती व्यक्तिमत्व असं आहे का त्यांनी CID करून आलेले आहेत ते गेल्या 2 ते 3 वर्षापासून आणि खूप खोल तपास करणारे अधिकारी आहेत आणि स्वतः ते तपास करत आहेत. त्याच्यामुळं याच्यापूर्वी त्यांनी जे जे आरोपींनी गुन्हे केलेले आहेत आणि तो कसा बाहेर आला हा त्या संबंधित आयोगाचा आणि त्या कोर्टाचा प्रश्न होता, परंतु या गुन्ह्यामध्ये त्याला एका सिंहाची सामना करावा लागणार आहे आणि आमचे जे साहेब आहेत मला नाही वाटत त्याला सोडतील.
म्हणजे तुम्हाला हेच नम्रतेची विनंती आहे का गुन्हा ऑलरेडी दाखल झालेला आहे, गुन्ह्याचा तपास सुरू आहे. नुसतं आरोपी शोधणं हे तर नाही, परंतु जे काही कोलॅबरेटेड एव्हिडन्स असतात तपासाशी रिलेटेड ते सुद्धा आमच्याकडून सुरू असतं. आणि राहिली गोष्ट, भारतीय संविधानाने प्रत्येक आरोपी असो किंवा फिर्यादी असो, प्रत्येकाला कायद्याने अधिकार दिलेला आहे. तो त्याचे काही कुठे कोर्टात जाणे, इतर जाणे, पण त्याच्यातून सुद्धा ऑर्डर आपल्या फेवरमध्ये करून घेणे हे आपलं वैयक्तिक जबाबदारी असते ती, आणि ती आमची साहेब स्वतः खूप चांगल्या पद्धतीने करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही थोडेसे पॅनिक न होता शांतपणे राहून प्रशासनाला जर तुम्ही सहकार्य केलं आणि आज जशी एकोपी दाखवली की आमच्या बाजूने दाखवा, आमच्यावर आरोप करून उपयोग नाही, तर आमच्या सोबत राहा, तपास एकत्रित करा, आम्हाला मदत करा, जेणेकरून आपल्याला आणखी स्ट्रॉंगपणे त्याच्यामध्ये पुरावे गोळा करून ती कोर्टाला सादर करता येतील आणि त्याला आपल्याला पनिशमेंट देता येईल. एवढं बोलून मी दोन गोष्ट सांगतो. Thank you.
माझं नाव अनिल गणपत आहे. माझं नाव अनिल गणपत आहे, लोहारे मिरपूर आणि तालुका संगमनेर. मी शेतकरी माणूस आहे. मी संध्याकाळच्या वेळेस गाय पिऊन आणि दूध घालायला गावात आलो. दूध घालून घरी जात असताना माझ्यावर चौफुलीमध्ये, चौकामध्ये अचानकपणे माझी गाडीवर डायरेक्ट हल्ला केलेला आहे. दोन मारेकरी होते. त्यांचं नाव म्हणजे मी ऐकून होतो, तर ते दोन मारेकरी होते. एक जणाचं नाव दीपक पोकळे म्हणून आहे आणि दुसरा तो इथं आहे, त्याचं मला नाव माहीत नाही. तर त्याने अचानक हल्ला केल्यामुळे माझ्या इथं 100-200 लोक तिथं उभे होते, परंतु कोणी माझ्या मदतीला आले नाही. मी आरडत होतो दहशतीमुळे आणि माझ्या डोक्यातून चिळकुंड्या ओढत होत राहत आहे. मी अचानक मग ती गाडी होती माझ्याकडे, चालू गाडी होतो, तर ती गाडी सुद्धा मी खाली टाकून दिली आणि मी पळालो. तरी त्यांनी मागं लागून मला पुन्हा धरलं आणि गाडीपाशी आणलं पुन्हा, आणि त्या गाडीपाशी आणून पुन्हा ती गाडी उचलायला लावली. ती चालू होईना. ती गाडी उचलून मी दुसरी लोटीत लोटीत नेऊन सोडून दिली आणि दुसऱ्या एक जणाच्या गाडीवर बसून मी दुसरीकडून चक्कर मारून गावाला दुसऱ्या मार्गाने माझ्या घरी आलो. माझे वडील आणि ते उभे होते, मग त्रास बघत होते.
किती आरोपी होते?
आरोपी
कशाने तुम्हाला मारहाण केली त्यांनी?
माझे हत्यारं काय होते हे मला सांगता येणार नाही. चॉपर होते, कारण माझे मला हे टाके पडलेले. हत्यारं काय काय होते म्हणजे मला हे सांगता येणार नाही, कारण एवढ्या गर्दीमध्ये चाकू सुरा काय असेल ते, तर एवढ्या गर्दीमध्ये मी हे सांगू शकत.
आता काय तुमची मागणी राहणार? काय मागणी राहणार तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की यो जो आरोपी आहे, यो इथून मागे गाय गरीब म्हणून जो अत्याचार केलेला आहे तो, आणि इथून पुढं सुद्धा ज्या महिला भगिनी असेल, कोणी गरीब जनता असेल, त्यांच्यावर सुद्धा अत्याचार करू नये, त्याच्या निषेधार्थ मध्ये म्हणून मी इथं हे आलेलो आहे. आणि
त्याला कशी कारवाई झाली पाहिजे अशी तुमची मागणी आहे?
हा?
त्याला कशी कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आहे?
त्याला जास्तीत जास्तपणे शिक्षा झालेली पाहिजे कोणत्याही.